मंडळी रामराम. कृषी क्षेत्रामध्ये सध्या सगळ्यात चर्चेचा विषय कोणता असेल तर तो म्हणजे शेती क्षेत्रासाठी कृषी ड्रोन. तर ड्रोन बद्दलचे जे आहे ते खूप इंटरेस्टिंग गोष्टी जे आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामध्ये ड्रोन जे आहे ते शेतीसाठी फायदेशीर आहे का, एका एकरसाठी फवारणीचा खर्च किती येतो, ड्रोन जे आहे ते सध्या भारतामध्ये उपलब्ध आहेत का, कोणते शेतकरी किंवा कोण ड्रोन जे आहे ते खरेदी करू शकतो, त्यानंतर किमती काय आहेत ड्रोनच्या, आणि सोबतच सरकारच्या जे काही योजना येतात ते जे योजना येतात ते नेमक्या कोणत्या येतात आणि त्या योजनेअंतर्गत किती टक्के अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांना मिळतं, आणि सोबतच जे आहे ते ड्रोन तयार करणारा सर्वात चांगली कंपनी कोणती आहे आणि त्या कंपनीचे ड्रोन जे आहे ते शेतकऱ्यांनी खरेदी करावेत, आणि सर्वात मोठं जे ड्रोन आहे हे किती लिटरचं आहे, अशा सविस्तर ज्या गोष्टी आहेत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे ड्रोनने जर आपल्याला जर एक एकर क्षेत्र जर फवारणी करायची असेल तर त्याचा खर्च नेमका किती येतो. त्याचं उत्तर असं आहे की एका एकरसाठी जर आपण किरायाने किंवा जर भाडेतत्वावर जर ड्रोन घेतलं तर एका एकरसाठी एक हजार रुपये ते बाराशे रुपये प्रति एकरी या प्रमाणामध्ये जे आहे ते आपल्याला खर्च येतो. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे एक ड्रोन एक तासामध्ये किती एकर फवारणी करू शकतो, तर त्याच्यामध्ये जे ड्रोनच्या क्षमतेवर आहे, ड्रोन जे आहे ते बारा लिटरचे, पंचवीस लिटर, तीस लिटर अशा वेगवेगळ्या क्षमतेचे ड्रोन जे आहे ते सध्या भारतामध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये जर पंचवीस लिटरच्या ड्रोनने जर आपण एक तास फवारणी केली तर आपल्याला जवळपास पाच एकर ते सहा एकर प्रति तास या प्रमाणामध्ये आपण जे आहे ते आपण कव्हर करू शकतो. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे तो म्हणजे सध्या भारतामध्ये ड्रोनच्या किमती नेमक्या किती आहेत, तर बारा लिटरचा जर आपण ड्रोन घेतला तर त्याची किंमत जी आहे ते पाच लाख रुपयाच्या जवळपास आहे. जर आपण जर पंचवीस लिटरचा ड्रोन घेत असाल तर त्याची किंमत जवळपास दहा लाख ते अकरा लाख आहे, आणि आपण जर तीस लिटरचा जर ड्रोन घेत असाल तर त्याची किंमत जी आहे ते बारा लाखापासून पंधरा लाख रुपयापर्यंत जे आहे ते किमती वेगवेगळ्या ब्रँडनुसार जे आहे ते चेंज होतात. तर हे ॲव्हरेज किमती आहेत. त्यानंतरचा जो प्रश्न आहे तो म्हणजे सरकारकडनं जे आहे ते ड्रोनसाठी काही अनुदान आहे का, तर हो अनुदान आहे. ड्रोनची खरेदी जर वैयक्तिक शेतकरी जर करत असेल त्यासाठी पन्नास टक्के अनुदान आहे, ते मॅक्झिमम जे आहे ते पाच लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. दुसरं जे आहे ते म्हणजे नमो ड्रोन दिदी या अंतर्गत जे महिला बचत गट आहेत यांना पण ड्रोन खरेदीसाठी एक स्कीम आहे, ती म्हणजे जवळपास ऐंशी टक्के अनुदान दिलं जातं, म्हणजे जवळपास आठ लाख रुपयापर्यंत जे आहे ते अनुदान जे आहे ते या योजनेअंतर्गत दिलं जातं. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला जर कर्ज काढून जर ड्रोन खरेदी करायचं असेल तर त्यासाठी बँक ऑफ इंडियाकडनं पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत जे आहे ते कर्ज दिलं जातं. तर सर्वात चांगला ड्रोन कोणता आहे, तर त्याच्यामध्ये जे आहे ते डी जे I ॲग्रोज टी चाळीस नावाचा ड्रोन जो आहे तो सध्या सर्वात उत्कृष्ट ड्रोन जे आहे ते शेती क्षेत्रासाठी मानला जातोय. सध्या सर्वात मोठा फवारणीचा ड्रोन कोणता आहे, तर तो आहे स्प्रे हॉक ड्रोन, जो की पाचशे लिटर क्षमतेचा येतो आणि याला बनवणारी कंपनी जी आहे ती म्हणजे रोटर टेक्नॉलॉजीज या कंपनीने जे आहे ते याला design केलेलं आहे.
Payload. one hundred eight system offers
तर हे ड्रोन बद्दलची सविस्तर माहिती होती. याच्या व्यतिरिक्त ड्रोन बद्दलचे तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
working with tall stable.
तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान मी आतापर्यंत करत आलेलं आहे आणि समोर पण करेल.
Of drones.
शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो. अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.